महाराष्ट्राची अपराजित जोडी सम्राट आणि राजा या जोडीला हरवणं एक कठीणच होतं सगळ्या महाराष्ट्रातील बैलांना. परंतु तुम्हाला माहीत होतं, मी मागं पण सांगितलेलं की ज्यावेळेस बकासुरच्या विक्रमापर्यंत जर कुठला बैल पोचणार असेल तर तो म्हणजे लखनच होता. वाटत होतं आजच की आज ती गाडी लखन ठेवत नाही, ठेवत नाही म्हणजे आज पराभूत करणारच ती गाडी. आणि त्याने दाखवून दिलं की बकासुरच्या विक्रमापर्यंत फक्त तोच पोचू शकतो, त्याच्या धमक आहे तो पळण्यात. आणि राजा आणि सम्राट एक अभेद्य ती जोडी कुणालाच हरणार नाही अशी जोडी त्यानं हरवली आणि एक विक्रमच केला. 3,33,000चा मानकरी झाला असला तरी ती गाडी हरवणं खूप महत्त्वाचं होतं. तुम्हाला माहिती आहे शाकीरभाई, तुम्ही बघताय 10 ते 15 लाख रुपये घेऊन गेलेत ह्या महिन्यात सम्राट, चिमण्या आणि राजा याच्या जीवावरती. नक्कीच जायला पण पाहिजे, का नाही जायला पाहिजे, कारण ते त्यांच्या बैलांच्या धमक आहे, ते पळतायत. नक्कीच आज खूप खुश वाटलं, कारण तुम्ही बघितलं आपल्या बकासुरचा सेमीला पराभव झाला. असं ते खेळाचा भाग असतो, ते हारजीत होती राहते. परंतु तो जे बकासुर आणि लखनला तुम्ही बघितलं ज्यावेळेस सेमीला बाहेर काढलं होतं त्यावेळेस आनंद वेगळाच काहीतरी होता विरोधकांनी केलेला. नक्की तोच आनंद का नाही साजरा करणार आम्ही आज बकासुर प्रेमी, कारण लखन आज बकासुरचा जोडीदार आहे, त्याच्यासोबतच पळतो आपला बकासुर. पण लखन जिंकला काय, बकासुर जिंकला काय, विजय आपलाच. नक्कीच आज लखन दाखवून दिलंय या महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलंय. वन साइड तो सामना घेऊन जातो आणि अभेद्य, अभेद्य म्हणजे अपराजित जोडी, त्या जोडीला पराभूत करून दाखवून दिले. तो लखन कोणताही बैल द्या त्याला घेऊन तो एक नंबर हा करतोच. आणि खूप आनंदाचा क्षण म्हणावा लागेल. चिक्या चांगला पळाला, बकासूरसोबतच तो पळाला आणि आज पण चांगलाच पळाला. एक चांगलं परफेक्ट नियोजन लखनचं. आणि शाकीरभाई यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा, कारण त्या माणसाबद्दल बोलणं एवढं खूप कमीच आहे जेवढं बोलावं एवढं, कारण बैलच तशी घडवले त्यांच्याकडे, बैलच पण तशी आहेत. पण त्यांनाही खूप सारे शुभेच्छा. तुम्ही आनंद उत्सव साजरा केलेला मागच्या वेळेस, आज आम्ही करतोय. लखन भलेही छत्रपती संभाजी नगरचा असेल, परंतु तो बकासुरचा जोडीदार आहे. खूप आनंद वाटला आज लखननं जिंकला.